तर मंडळी, सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की नीरजने निशीच्या त्या हॉस्पिटलचं नाव वाचलेलं असतं. नीरज त्या हॉस्पिटलमध्ये जातो आणि तिथे चौकशी करतो. तेव्हा त्याला कळतं की निशी प्रेग्नंट आहे. नीरज खूप खुश होतो आणि तो धावत घरी येतो. तो मेघनाला म्हणतो, मॉम, गुड न्यूज आहे, अगं आपल्या घरी एक छोटासा पाहुणा येणार आहे. मेघना विचारते, काय बोलतोयस तू, कोण येणार आहे? नीरज म्हणतो, मॉम, आपल्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर ॲड होणार आहे. मेघनाचे डोळे एकदम फाटल्यासारखे राहतात आणि ती विचार करत राहते. मेघनाला वाटतं आता सगळं संपलं, निशीने त्याला हे सगळं सांगितलं का काय असं वाटायला लागतं. मेघना विचारते, नीरज, निशी तुला भेटली होती का? तिने सांगितलं होतं का तुला सगळं? नीरज म्हणतो, नाही मॉम, ती भेटली मला पण तिने नाही सांगितलं. मेघना विचार करायला लागते. ती म्हणते, ही निशी अशी काय आहे? म्हणजे ती भेटली, प्रेग्नेंट आहे हेही सांगितलंय, पण मग माझ्याबद्दल का काही सांगितलं नाही? नेमकं काय चालू आहे हे सगळं? निशीच्या डोक्यात वेगळा विचार तर चालू नाही ना? मेघना विचार करत बसलेली असते. तिला या सगळ्याचा डाऊट वाटत असतो. आता नीरजला एक गोष्ट तर कळली आहे की निशी प्रेग्नेंट आहे, पण निशीसोबत असं काय झालंय की ज्यामुळे निशी घर सोडून आली आहे, हे जेव्हा त्याला कळेल तेव्हा मेघना बरोबर तो नातं तोडेल का हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल.